ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. अगदी एका दिवसावर महाशिवरात्री येऊन ठेपलेली आहे. आपल्या पुसद शहरातील अतिपुरातन जे श्री धनकेश्वर महादेव संस्थान पुसद आहे, आपण तिथेच जी पूर्वतयारी आहे ते दाखवण्यासाठी आलेलो आहे. आता या संस्थांचे विश्वस्त सरनाईक काका आता यांच्याच मार्फत अगदी थोडक्यामध्ये आपण जी पूर्वतयारी आहे याबाबत माहिती घेणार आहे. किती भाविक भक्त इथे येतील, यांनी कशा प्रकारे तयारी केलेली आहे, भाविक भक्तांना कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून यांनी कोणकोणत्या उपाययोजना केल्या आहे याबद्दलच आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊ आणि संपूर्ण जी तयारी आहे तेच आपण दाखवू. चला तर मग.
मी विश्वजित सरनाईक, विश्वस्त, धनकेश्वर संस्थान. आमच्या इथे दरवर्षीप्रमाणे या पुरातन मंदिरावर याही वर्षी भव्य यात्रा भरणार आहे. तरी आम्हाला यावेळेस पन्नास हजार भाविक दर्शनाचा लाभ घेतील उद्याच्या दिवशी आणि त्याच्यानंतर परवाच्या दिवशी महाप्रसादसुद्धा आमच्या संस्थांतर्फे आयोजित करण्यात येतो. भाविक भक्तांच्या सर्व वर्गणीतून हा महाप्रसाद वाटप केला जातो आणि यासाठी लोक भरभरून आम्हाला दान देतात आणि आम्ही ते वाटप करत असतो. इथे भक्तांच्या पूर्वतयारीसाठी म्हणून, त्यांच्या सोयीसाठी म्हणून आम्ही बॅरिगेट केलेल्या आहे, लाकडी जाळ्यांचे ला बाऱ्या बनवलेल्या आहेत. त्याच्यानंतर आमची सगळी आता लायटिंगची व्यवस्था, मंडपची व्यवस्था जवळपास पूर्णत्वाला आलेली आहे. तरी आम्ही उद्याच्या दिवसाची आतुरतेने वाट पाहून उत्सव हा प्रचंड मोठ्या प्रमाणात साजरा करण्याच्या तयारीत आहे. यासाठी सर्व भक्तांनी नम्र विनंती की सर्वांनी दर्शनाचा लाभ अवश्य घ्यावा आणि आम्ही उद्यासाठी भक्तांना हे सुद्धा आवाहन केलेलं आहे की उद्याचा दिवस फक्त गर्दी टाळण्यासाठी म्हणून जे आपण जल अर्पण करतो महादेवाला, ते उद्याचा दिवस आमच्या बाहेरच्या पिंडीवरच अर्पण करावे, ही विनंती आम्ही भक्तांना या चॅनलद्वारे करतो आहे. धन्यवाद.
बरं, विशेष म्हणजे आता जे महाभिषेक होतो उद्या महाशिवरात्री निमित्त, तर नेमका याचा वेळ काय राहणार आणि भाविक भक्तांना जे दर्शनाची वेळ कधीपासून त्यांना दर्शन घेता येणार, त्याची वेळ काय राहणार?
इथे सर्वप्रथम सकाळी अभिषेक देवाचा चार वाजता होतो, साडेचार वाजता आरती होते. भक्तांसाठी आम्ही साडेपाच वाजल्यापासून दर्शनासाठी मंदिर खुले करतो आणि त्याच्यानंतर दिवसभर भजन कीर्तन, हार्डपचं आमचं संताजी भारुडी भजनी मंडळ, रात्री आमच्या इथे आपल्या संस्थांवर पाल सर यांचं संगीतमय सुंदरकांडसुद्धा होणार आहे. आणि परवाच्या दिवशी गोपालकाला दहीहंडीचा फुटणार आहे आणि त्यानंतर आपल्या प्रसादाला सुरुवात होते. भारत महाराज घोगरे काकड जाती तिथून आपल्या गोपालकाल्याच्या कीर्तनासाठी सुद्धा त्यांचा संच घेऊन इथे दरवर्षी येतात.
आता विशेष म्हणजे आपण ज्या ठिकाणी आता उभे आहे श्री धनकेश्वर महादेव संस्थान याची ख्याती फक्त पुसदपुरती नाही बरं, राज्याबाहेरूनही आपल्या पुसद शहरात महाशिवरात्री निमित्त भाविक भक्त येतात. नक्कीच उद्या जेही माहोल राहील आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.
त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीय मामृता.